Amravati महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभापती पदाची निवडणूक गुरुवारी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात घेण्यात आली. या स्थायी समितीमध्ये सोळा सदस्य असून यात भाजपाच्या नगरसेवकाची संख्या जास्त असल्यामुळे पुन्हा या पदावर भाजपाचे नगरसेवक विराजमान झाले आहे. या पदासाठी भाजपातील नगरसेवक चंदू बोमरे, स्वाती कुलकर्णी आणि गोपाल धर्माडे यांचे नाव आघाडीवर होते. त्यात युवा स्वाभिमान पक्षाच्या नगरसेविका सुमती ढोके यांनीही भाजपाला समर्थन दिल्याने भाजपाचाच उमेदवार सभापती होणे अपेक्षित होते. या पदावर आपल्या गटातील सदस्य निवडून यावं याकरिता दोन्ही माजी पालकमंत्र्यांनी चांगली सेटिंग केली होती. मात्र ऐनवेळी सचिन रासने यांच्या नावाची चर्चा नसताना त्यांचे नाव समोर करून सर्वांना चपराक देण्यात आली. काँग्रेस पक्ष वतीने भाजपा उमेदवाराला पराजित करण्यासाठी एमआयएमचे नगरसेवक अफजल हुसेन यांना पाठिंबा देण्यात आला. यात मात्र बसपाचे नगरसेवक चेतन पवार यांनी दांडी मारली. त्यात सचिन रासने यांना सर्व भाजपा सदस्यांनी हात उंचावून मतदान केले. या निवडणुकीत अफजल हुसेन यांना सहा मते मिळाली तर भाजपाचे रासने यांना नऊ मते मिळाली. स्थायी समिती सभापती पदावर सचिन रासने यांची निवड करण्यात आली. या निवडणुकीत पीठासीन अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी काम पाहिले. सर्वप्रथम पीठासीन अधिकारी शैलेश नवाल यांनी स्थायी समिती सभापतीपदी सचिन रासने यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यासोबतच महापौर चेतन गावंडे, उपमहापौर कुसुम साहू, मनपा आयुक्त प्रशांत रोडे, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, सभागृह नेता सुनील काळे, विधी समिती सभापती प्रणित सोनी, माध्यमिक पूर्व माध्यमिक व तांत्रिक शाळा समिती सभापती आशिष कुमार गावंडे, चंद्रकांत बोमरे, विजय वानखडे, अजय सारसकर, गोपाल धर्माडे, प्रदीप हिवसे, विवेक कलोती, आशिष अतकरे, स्वाती कुलकर्णी, सुमती ढोके, उपआयुक्त रवी पवार, विवेक चुटके, सतीश करेसिया, चंद्रशेखर कुलकर्णी, सुनील जावरे यांनी स्थायी समिती सभापती सचिन रासने यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
भारतीय जनता पार्टीने जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला सभापती पदाची जबाबदारी दिली, त्याचा पूर्णपणे मी परतफेड करायचा प्रयत्न करेल, त्या पदाला पूर्ण न्याय द्यायचा प्रयत्न प्रयत्न करेल आणि भारतीय जनता प पार्टीच्या वतीने Amravati शहराचा विकासात भरभराटीचा वाटा पक्षाचा राहील, त्यासाठी पूर्णपणे मेहनत करेल एवढं सांगतो. न्याय द्यायचा प्रयत्न करेल. आणि महानगरपालिकेची जी परिस्थिती आहे ते आता आम्ही सगळं बसून त्यावर चर्चा करू. आता पुढच्या मीटिंगची मीटिंग होईल, त्यामुळे आमचं काय धोरण आहे ते ठरवू आणि त्यानंतर त्या त्याबद्दल आम्ही सांगू. काही आता कोविडमुळे सगळ्या गोष्टी थांबलेल्या आहे. या याच्यामध्ये काम करणं सगळ्यांनाच कठीण चाललं आहे. त्यातून काहीतरी चांगला मार्ग काढून चांगलं काम करायचा प्रयत्न आम्ही करू. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काही चांगलं करता येईल ते आपण शहरासाठी काय करू. या सगळ्यांना होती, आमचे जे कार्यकर्ते आहेत, सगळ्यांना अपेक्षा होती, पण पार्टीने जो कौल दिला, निर्णय घेतला, तो सर्वतोपरी मान्य आम्हाला होता. त्यांनी दिला, त्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे. पार्टीचा मी खूप खूप आभारी आहे. आमचे पदाधिकारी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.